पुण्याचे नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ यांचा पुणे ग्रामीण दैवत श्री कसबा गणपतीजवळ जोरदार पद्धतीने स्वागत करण्यात आले यावेळेस प्रसिद्ध उद्योजक पुनित बालन व पुण्यातील सर्वच गणेश मंडळ उपस्थित होते त्याचबरोबर मुरलीधर मोहोळ यांचा सत्कार करण्यात आला व त्याबरोबरच गुलालाची उधळण देखील त्यांच्यावर करण्यात आली भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांचा जवळपास एक लाख मताधिक्याने पराभव केला होता आणि आज पुण्याच्या ग्रामदेवत श्री कसबा गणपतीचे दर्शन घेऊन आपल्या कार्यकाळाची सुरुवात केली पाहुयात काय म्हणाले मुरलीधर मोहोळ ज्या वेळेला मतदानाला जायचं होतं त्या दिवशी दर्शन घेतलं आणि आज प्रत्यक्षामध्ये निकाल लागल्यानंतर सुद्धा बाप्पाचे आशीर्वाद घ्यायला आम्ही सगळेजण आलोय कारण आजपासून नव्यानं काम सुरू एक वेगळी जबाबदारी आज आपल्याकडे या निमित्तानं पुणेकरांची सेवा करण्यासाठी म्हणून एक नवीन जबाबदारी आणि नवीन प्रवास सुरू होते त्यासाठी गणपतीचा ग्रामदेवताचा ग्रामदेव देवतेचा आशीर्वाद घ्यायला आम्ही सगळेजण पुण्याचं नेतृत्व तुम्ही दिल्लीत जाऊन करणार आहात कुठले प्रामुख्याने असे पाच मुद्दे असतील की जे पुणेकरांच्या मी सातत्याने गेले दोन महिने सांगत आलो आहे की पुण्याच्या तिन्ही स्तरावरचे प्रश्न आहेत मग स्थानिक पातळीचे प्रश्न असतील राज्य सरकारच्या स्तरावरचे प्रश्न आहेत आणि केंद्र सरकारच्या प्रश्न विषय सगळ्या प्रश्नांचे जे काही विषय आहेत हे पुण्याच्या पुढच्या पन्नास वर्षाच्या विकासाच्या संदर्भामध्ये जे काय राहायचे ते हे सगळे एकत्रितपणे काम करण्याचा आमचं निश्चितपणे आम्ही प्रयत्न करणार आहे एकतर केंद्र सरकार म्हणून पुण्यासाठी जे अनेक विषय आमच्या डोक्यात आहेत एक तर मेट्रोच्या मार्गांचं विस्तारीकरण करणं असेल या ठिकाणी पुणे एअरपोर्टचं एक्सपान्शन असेल पुण्यात आंतरराष्ट्रीय विमानतळाचं लवकरात लवकर काम सुरू होणं यासाठी पाठपुरावा असेल दोन्ही कॅन्टोन्मेंट बोर्ड जे आहेत आमचे खडकी आहे पुणे कॅन्टोन यांचं विलिनीकरणाचा विषय असेल तिथल्या नागरिक सुविधांचा विचार करता असे अनेक विषय आहेत पुढच्या काळामध्ये जे मला असं वाटतं केंद्र स्तरावरचे राज्य आणि स्थानिक पातळीचे अनेक विषय आहेत त्यासाठी सुद्धा एकत्रितपणे नक्की काम अण्णा तुम्ही आणि मीरजी काही दिवसांपूर्वी तुमचं एक शिष्टमंडळ पालिका आयुक्तांना भेटलं होतं की पावसाच्या समस्येबद्दल काल एकच तासात अवघ्या काल मी तुम्हाला मी तुम्हाला सांगतो की आम्ही त्यांना भेटलो त्यांना आम्ही भेटलो त्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं की जी काही पावसाळ्याच्या पूर्वीची तयारी महापालिका म्हणून केली पाहिजे ती काय दिसत नाही स्वतः महापालिका आयुक्तांनी फील्डवरती जाणं आवश्यक आहे आणि त्यामुळे तुम्ही स्वतः जायला पाहिजे तुम्ही जाऊन त्या जागेचा त्या जा ज्या ठिकाणी असे स्पॉट्स आहेत तिथे तुम्ही आढावा घेतला पाहिजे तुम्ही काम स्वतः जाऊन उभं राहिलं पाहिजे आणि आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलंही होतं की हे तुम्ही जर नाही केलं तर खाली यंत्रणा तशी हालत नाही कालसुद्धा काही ठिकाणी पाणी नक्की दिसलं पण थोडंसं अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं तर कमी वेळेमध्ये जास्त पाऊस होतो हा जो ट्रेंड सुरू झाला आहे त्यामुळे काल कमी वेळेमध्ये सुद्धा खूप पाऊस झाला पण तरीसुद्धा महानगरपालिकेच्या दोन्ही व्यवस्था एकतर या पावसाचं पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था आणि आपत्ती व्यवस्थापन ह्या दोन्ही विषयांचे महानगरपालिकेने खबरदारी घेतलीच पाहिजे जबाबदारी घेतलीच पाहिजे त्यामुळे असा कुठलाही प्रकार आता पुढच्या पावसाच्या दिवसात होणार नाही याची महानगरपालिका प्रशासनाने आयुक्तांनी काळजी घेतली पाहिजे आम्ही स्पष्टपणे त्यांच्याशी आज बोललो आहे फोन येऊन गेले होते फोन फोन आले आले काल देवेंद्रजींचा फोन आला आमच्या बावनकुळे साहेबांचा फोन आला आमच्या बावनकुळे साहेबांचा फोन आला चे, चे, चे दादा तर काल आमच्यासोबतच होते आणि मला असं वाटतं महायुतीचे आमच्या नेत्यांचे काल काय झालं या सगळ्या काउंटिंगच्या विषयात रात्री उशिरापर्यंत आमचे कुणाचे फोन चालू नव्हते त्यामुळे आज दिवसभरामध्ये सगळ्यांशी निश्चितपणे संपर्क होईल शेवटी आमचे नेते त्यांनी आशीर्वाद दिला आहे ज्यांच्याकडनं काही लोकांनाही भेटायलाही आम्ही नक्की सगळेजण जाणार आहोत मला असं वाटतं की सगळी ताकद आमच्या मागे नक्की पश्चिम हो महाराष्ट्राचा जर विचार केला केवळ दोन सीट आहेत तुम्ही आणि उदयनराजे तुमच्या मिळेल का नाही आता मला जी पुणेकरांनी माझा विश्वास ठेवला आहे जो कौल दिलाय जे दिलंय ते काम आता करायचं कसबा गणपती हे पुण्याचं ग्रामदैवत आहे आणि त्यामुळे आम्ही इथून सुरुवात केली आणि कसबा हा कायमचा जिंकलाय हे या निमित्ताने आम्ही सांगतो कसब्या सांगितलं एका विधानसभेची पोटनिवडणूक आणि देशाची सार्वत्रिक निवडणूक त्यामुळे तो जो काय होता अपघात झाला होता आणि त्यावेळेला एक चित्र तयार केलं गेलं एक परसेप्शन तयार केलं गेलं एक इमेज वेगळी तयार केली गेली मला असं वाटतं या निवडणुकीच्या निमित्ताने ती खरी इमेज समोर आली लोकांनी स्वीकारलं नाही ना कसब्यातच जिंकलोय आम्ही बाकी सोडून द्या कसबा विधानसभा कसबा विधानसभा मतदारसंघ पुढच्या कायमच्यासाठी आम्ही जिंकलाय